मित्रांनो, आज मी इकडे आलेलो आहो
मुलीच्याकडे.
आमच्या मुलीकडे. तर गौरनं व्हिडिओ पहा पूर्ण. मी तुम्हाला या इतके तुम्हाला झाडं दिसत आहेत, पण या झाडामधून तुम्हाला एक असं एक झाड दाखवतो की तुम्ही आजपर्यंत जवळपास हे झाड पाहिलं नशील. आणि हे झाड जे आहे की रामायणामध्ये लक्ष्मणाला जेव्हा शक्ती लागली होती तर त्या पाच वनस्पत्या त्याच्यामध्ये होत्या, जसा संजीवनी वनस्पती, त्याच्यामधली तुम्हाला मी एक संजीवनी वनस्पती दाखवतो. आज मी या ठिकाणी आलो. मी मलासुद्धा जवळपास माझ्या लाईफमध्ये मी इतकं फिरलो पण मला हे झाड दिसलं नाही. तर बघा आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा, तुम्हाला ते झाड दाखवतो मी. अनेक झाडं या ठिकाणी आहेत, पण याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं झाड दाखवतो मी. ते झाड बघा तुम्ही, पूर्ण व्हिडिओ पहा. हे झाड दुर्मिळ आणि अतिशय दुर्मिळ असणारं झाड आहे, ज्याचं नाव आहे अग्निशिखा आणि अनेक आजारावर हे काम करते. हे बघा, हे बघा पूर्ण गौर्ण पहा. याला असे पराग असतात, त्या परागावर छोटीशी दांडी असते अशी, खालून पिवळट फिक्कं आणि वरते लाल अग्नीच्या टेंब्यासारखं हे झाड असते, हे फूल आणि हे झाड आहे इथं. हे बघा, बरेचसे दिवसाचा माझा शोध चालू होता या झाडासाठी. आता आज मला ते झाड इथं सापडलेलं आहे. अनेक याचे फायदे आहेत, मी तुम्हाला याचे डिटेल फायदे पहा. हे आहे अग्निशिखा. ज्या वनस्पतीला मी जवळपास दहा वर्षापासून पाहू राहिलो ती वनस्पती पहा. एका आमचे नातेवाईक आहेत, यांनी या ठिकाणी लावलं, तुम्हाला दाखवतो. याचा जंगलामध्ये जवळपास हे झाड भेटत असते, पण आज या ठिकाणी मला दिसलं इथं हे. हे बघा, तर याला आपण कोणत्या नावाने हाका मारता हे बघा. या ठिकाणी याला असा पराग आहे आणि दुरून जर पाहिलं याला तुम्हाला असं वाटेल की बा अग्नीचा टेंबा चतला का काय असं दिसेल तुम्हाला. हे बघा, तर हिचं जे हिचे असे पानं असतात त्याले एका बुडखातून तीन ते तीन पानं येतात एका दांडीमधून, वरती दांडीपर्यंत येतात. त्याला अशा प्रकारचं एक कडी येते. आणि जवळपास आता हे झाड बघा अडीच ते तीन फुटाचं झाड आहे. तर हे जे मित्रांनो आहे, हे तुम्हाला जे दाखवत आहे मी, याचं नाव आहे अग्निशिखा. जे रामायणामध्ये लक्ष्मणाला लागल्या होता तेव्हा जे संजीवनी वापरल्या गेली तर त्याच्यामध्ये असणारं हे एक वनस्पती आहे अग्निशिखा. या सर्व झाडामध्ये हे बघा, हे एक झाड सापडलं इथं.
ह्या आमच्या ताई आहे आणि यांनी बोलावलं. कुठून बोलावलं हे झाड?
हा, ॲमेझॉनवरून.
ॲमेझॉन यांनी बोलावलेलं आहे. आणि ही आहे अग्निशिखा. जे वैद्य लोक असतील त्यांना आज दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर अजून एक वेळ दाखवतो लागलंस, चांगल्या तऱ्हेने पाहून घ्या.
आता लहानपण आता उडी गुंतून गेले.